दाखवणार आहेत त्या आईला म्हणलं डायरेक्ट
लाईट चालू आहे, लाईट चालू आहे.
राजा हो, माणसं चालली बघ, एक एक माणसं निघाली बघ. आता राजा एकटाच.
काय म्हणले रे बाबा? आणि मला बाबा म्हणे हाय, म्हणतो उद्या काय? म्हणलं हा उद्या. मला त्याला वाटलं
तुम्ही इथंच राहा म्हणायचं आता. सोनू निघाला बरं का मुंबईला आता. सोनूची सुट्टी संपली. मोनू चाललाय त्यांना सोडवायला. छकुला पण चालली शिरूरला.
आता पुन्हा एका वर्षांनीच भेटतील.
बाय तरी करा.
हा नाही.
नको म्हणती.
Bye bye.
Bye bye.
Bye mummy.
Bye.
अरे गेली ना माणसं, गेली ना. होय.
यायच्या टायमाला लय हे करतो पार तिकडं वाकडा तिकडं होईन पार.
उड्या मार.
जायच्या टायमाला तो नाराज असतो, बरोबर आहे त्याचं. यायच्या टायमाला त्याला पण आनंद होतो ना, काहीतरी भेटतं बाबा, काहीतरी भेटतं हा खायला
अण्णा.
लाडू जिलेबी, लाडू जिलेबी.
वेळ हा लाडू जिलेबी. त्या दिवशी यांनी जेव्हा टाकलं ना त्याला रात्रीचं,
इकडं.
आण थोडं.
तेव्हाच तो शांत झाला.
एक चपाती आण. तसे वडे खाल्लेच मी ते आज. पण आण.
आमचे मुंबईचे बाबा.
सगळे नका बघू तुझ्या.
दाढी काढायला लागली, दाढी नव्हती पाहिजे.
हा. हे काय तात्याला आताच फोन केला होता, तिच्या आई ती म्हणते न्यायला ये मला.
ते पागल येते.
हे आजी आवाज देते पण.
हा हा.
हा.
बाबा कुठं चालले?
बाबा चालले जरा मला पारावर बसायला.
त्यांना आहे ना तोंडाला चव नाही.
मामाला का?
काही पण खातात.
होय.
म्हणजे ना असं आहे ना, मिरच्या तिखट लागत नाही, लिंबू आंबट लागत नाही.
मिरची तिखट नाही लागत. लिंबू आंबट लागत.
काय.
सुनबाईच्या हातात फोन सासू करती घरात काम. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती. हातात फोन सून पलंगावर बसती.
मोडी
कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. राजाला राणी सांगते गोठी ग बलिली बाई मेकअपसाठी, बलिली बाई मेकअपसाठी न सासूबाई गॅसवर पोळ्या लाटी. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन.
आमच्या आत्यांना गाणं आवडलं बरं का, हे खूप आवडलं. त्यांना सूट झालंय ते गाणं.
पायनॅपल पायनॅपल 10ला 3 पीस वाटते. हां, तुझ्यामुळं जायला नाही भेटत आहे मला, तुला पकडून ठेवायला लागते. खूप बदमाश आहेस तू.
50 रुपये दिल्या बोलायला नको राव, त्यांनी दोन घेतले, त्यांनी दोन घेतले आणि नाही देवा, आम्ही हातपाय जोडतो, तुम्ही घ्या 50 घेता आला तर घ्या ना, आम्ही निघतो पुढे. नको नको नको, तुमचे घ्या दोन 50 टाक नाही होत.
बार्गेनिंग चाललेली आहे.
तुमचे घ्या, मोठ्याचे मोठे घ्या, छोटा छोटा घ्या.
तुला खायचे काय रे? हां,
50च्या आत होणार नाही, कापू का नको. त्यांनी दोन घेतले, 100 रुपयाचे घेतले आम्ही, आणि त्यांच्या शेजारी दोन घेतले, तीन घेतले त्यांनी. हा ही खराब आहे, ही नाही घेतली.
नको. बस इथं, बस इथं.
किती माणसं तुम्ही? ठीक आहे, ही कापायचं नाही का सांगा पटकन. आमचा माल कसा कापायचा एवढा? ते गोल बटाय हे भरून आहे का खपायचे का वा पुढे वाजले वार आहे पुन्हा मार्केट. मग काय आम्हाला काय इथे देईन का आम्ही तुम्ही?
पुण्यावरून आणलेत राजा, पुण्यावरून आणलेत. तुला खायचे का? ओय, तुला खायचे का पायनॅपल?
भाजीपाला चौकून भेटत हे नाही ना भेटत.
राजा झोपला आता. तशी कुठल्या घंटीची आवाज ऐकू. हो ना राजा, क्यूट आहे तू, क्यूट आहे तू, खूप क्यूट आहे तू. खाली नको येऊ. तुमच्याकडं फोन नाही का?
बघा आला आला.
नाही नाही, तो काय नाही करणार, काय नाही करणार.
लवकर राजा, अननस खायचं ना तुला?
बघा नाही तर आम्हाला
नाही नाही काय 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 नाही, आम्ही आहे म्हणतो काय नाही काय.
ते आम्हाला आधीच म्हणले ते कुत्रा आहे धरतो.
ते चांगले घाबरून ठेवतात.
50 रुपयाला घेतले सोना.
एवढं छोटं.
राजा
ते काका काय कमी करेन, आम्ही 40 म्हणतो तो. एवढं एक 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 असं.
मग नको सांगायचं ना तू.
फरक पडतो ना, फरक पडतो ना,
मला काय.
फरक पडतो पण ते खायला पण ते घाशात मग तो टोचल्यावर काय करणार?
टोचतो ना,
असंच खात.
टोचतो ना बाबा ती. बघा तिकडे लावा त्याला जरा.
30 रुपये
राजा सरक बरं तिकडे जरा, काय येडवणी करतो रे?
जा घरी जा.
30 रुपयाचं नाही झालं तुम्हाला अख्खा कापून दिलं, तुम्ही काही म्हणा याला.
मग किती 3 3 10ला
बारकाले टाका ना मग आम्ही खाऊ. ते बारकाले टाका.
लय बाई चिक चिक वाज बाई.
बाहेर काय
अहो टाका.
हे काय काढ लावले, हे खाला असतं मग.
या काय मुंबईची बाई.
त्यांना चांगलं माहिती आहे ना, त्यांना चांगलं माहिती आहे ना मुंबईचे कसं खाते आणि कसं राहते.
ते पण पडलं होतं आता.
आम्ही आहे गावचं, आम्ही कसं खातो ते.
तुम्ही गावठी माणसे.
काय करता आता तुम्ही पण आता शहरातले.
पुण्याला राहते, पुण्याला ती कसली गावठी.
द्या चला स्कॅनर द्या.
चला
सगळी सोय आहे बाया.
स्कॅनरला
आता मोदीने असं करून टाकलं का ते लावत लागले.
चोरायला नको पैसे, चोरायला नको कोणी.
हा ना, त्याच्यामुळे असं करावं लागले.
बरं आहे ना.
पोट भरण ना आमचं.
पोट नाही भरायचे याच्यानी भाकरी खावं चालू. कुत्रा गेले का आत? कुत्रा आत गेले ना.
हा गेलं गेलं.
मामांनी त्यांनी चांगलं घाबरून ठेवलं.
खा भाकरी खा आता.
चांगला डायलॉग मारला का तुम्ही?
त्यांची बारका बारका पण टाका. बायांची चव घातली ती.
राजू झोपला का परत?
धर बाई, हा पोटभर अननस.
ए आजी त्यांना दे नाही.
राजा लयच चावट होतो लगेच.
गुड्डीला पण दे. अरे गप, पायनॅपल आहे ते. तुला काय खाता येतं का गं?
खातो तो पायनॅपल पण.
हा, पायनॅपल खातो.
ऊस खातो, पायनॅपल का नाही खाणार?
हा, म्हणून त्याला म्हणत होतं बारकाला टाका, आमचा राजा खायचं. जर खा बरं.
तिथे नको
ते म्हणते आधी तुम्ही खाऊन दाखवा.
देऊ आता. ते बघतो. घे तुला घे, मी नंतर.
अरे धरा तुम्ही लय लाजा तर राव.
यो बघा, जेठानी सोबत असं बोलतात का मोठ्या आवाजात?
बघ ना, तर त्या तिघीला एक एक पीस देऊन ये.
माझे हात घाण आहेत राजाचे.
राजा गप, अरे तू नाही खात.
राजाचे हात आहेत.
मग कसं द्यायचं?
राजाचे हात आहे.
पीस खालून फाडावं दे.
ए राजा.
राजा गपणार.